शिवसेना मित्रमंडळ ठाणे पूर्व या अठ्ठावन्न वर्ष जुन्या सामाजिक संस्थेतर्फे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती प्रित्यर्थ व्यंगचित्रकला स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेचं हे बारावं वर्ष असून ज्येष्ठ व्यंगचित्रकार श्री प्रदीप म्हापोसकर, भगवान दास, सतीश खोत, शैलेश साळवी आणि महेश कोळी या दिग्गजांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा भरवली गेली. स्पर्धेला संपूर्ण महाराष्ट्रातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून या स्पर्धेसाठी आलेल्या आणि परीक्षकांनी निवडलेल्या निवडक व्यंगचित्रांच्या प्रदर्शनाचं उद्घाटन यशस्वी मराठी उद्योजक, आजचे आघाडीचे इंटिरियर डिझायनर आणि शिवा सेलचे हितचिंतक दीपक पेंडुरकर यांच्या शुभहस्ते पार पडले. प्रदर्शनाला ठाणेकर नागरिकांनी उत्तम प्रतिसाद दिला असून या स्पर्धेतील व्यंगचित्रांच्या उत्तम दर्जाबद्दल मंडळाचं कौतुक केलं. या स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ ज्येष्ठ हास्य व्यंगचित्रकार विवेक म्हेत्रे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. यावेळी विवेक म्हेत्रे यांनी उपस्थित कलाकारांना व्यंगचित्र रेखाटताना विसंगती या शब्दातील प्रत्येक अक्षराची उकल करत चित्राचा दर्जा कसा उंचावता येतो याचं मार्गदर्शन केलं. उपस्थित कलाकारांचं कौतुक देखील केलं. तर शिवसेना आयोजित व्यंगचित्रकला प्रसारासाठी आयोजित करत असून कार्यशाळांसाठी मंडळाचं कौतुक केलं. त्यांनी यावेळी स्वतःच्या जीवनात रेखाटलेली कायम लक्षात राहिलेल्या चित्रांचा उल्लेख करत माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शाबासकीस पात्र ठरलेल्या चित्रांची सविस्तर माहिती देखील दिली.
पहिला गट हा लहान मुलांसाठी पाच ते पंधरा वर्ष आणि ही व्यंगचित्र म्हणजे चित्रकला स्पर्धा काही थोडं वेगळं आहे.
चित्रकला.
तर परीक्षण पण त्यामुळे असतं. तुम्हाला मला एखादं चित्र चांगलं वाटेल ते परीक्षकांना वाटेल असं कसं? शैलेश, हा पाच ते पंधरा वय वय वयाच आहे आपण
हा गट कुठचा आहे? पाच पाच ते वय वयाचा आहे.
ठीक आहे. तसेच वर्ल्ड हेल्थ डे म्हणजे नो स्मोकिंग.
सर, ते दाखवा ना.
पु ल देशपांडे पाहिजे का?
हा हा ते दाखवा.
पु ल देशपांडे माहिती आहेत ना सगळ्यांना? मराठी सगळ्यांना येतं, त्यामुळे
थोडं पुढे, थोडं असे पुढे मागे या ना, नाही सगळ्यांचे चेहरे दिसतील. हा, एक जण पुढे बघ ना, असं बोट कर फक्त.
हे पु ल देशपांडे यांचं चित्र आहे. नंतर बाळासाहेबांच्या स्मृतीप्रित्यर्थ व्यंगचित्रकला या चित्रकला प्रकाराचा प्रसार प्रचार व्हावा म्हणून शिवसेवा मित्रमंडळ गेली बा बारा वर्ष आदरणीय शिवसेवा सेना प्रमुखांच्या जयंती प्रित्यर्थ ही व्यंगचित्रकला स्पर्धा भरवत असतो. यावर्षी संपूर्ण महाराष्ट्रातून दोनशे सत्तावीस चित्र या स्पर्धेसाठी प्राप्त झाली आणि त्यातली परीक्षकांनी निवडलेली जी चित्र असतात त्याचं हे प्रदर्शन आज आपण इथे भरवलेलं आहे. याचा बक्षीस समारंभ आज संध्याकाळी होईल. विविध भागातून, कोकणातून, मराठवाडा, पुणे, मुंबईच्या सर्व मुंबईतून ही चित्र आलेली आहेत. यावर्षी आम्ही एक वेगळा उपक्रम केलेला होता की शाळेच्या मुलांना व्यंगचित्रकला म्हणून काय हे कळण्यासाठी आमचे जे परीक्षक आहेत प्रदीप म्हापसेकर, भगवान दास, शैलेश साळवी, महेश कोळी, सतीश खोत यांच्या सौजन्याने आम्ही सर्व शाळांसाठी मोफत व्यंगचित्रकला कार्यशाळा घेतल्या.
ठाण्यातल्या दोन दिव्यांग शाळा आहेत, त्यातली कर्णबधीर शाळा आहे, त्या मुलांसाठी पण आपण एक व्यंगचित्रकला कार्यशाळा घेतली आणि त्याचा परिणाम म्हणून आपण जी ही चित्र बघतोय याच्या क्वालिटीमध्ये आणि खरीखुरी व्यंगचित्र जे काय असतात शालेय मुलांना पण ते कळलेलं आहे. ती व्यंगचित्र आज आपल्याला इथे दिसतो. विषय होता समाज प्रबोधन, त्यामुळे उत्तम समाज प्रबोधन या मुलांनी केलेलं आहे. त्याचबरोबर जे हौशी व्यंगचित्रकला चित्रकार आहेत की ज्यांची कला ते विसरलेले होते, त्या चित्रकारांनीही व्यंगचित्रकलेसाठी आपली चित्र पाठवलेली आहेत. सोळा ते अठ्ठ्याऐंशी वय या वर्षाच्या तरुणांनी या चित्रकला स्पर्धेत भाग घेतलेला होता. आज संध्याकाळी या चित्रकला प्रदर्शनाचं बक्षीस समारंभ ज्येष्ठ हास्य व्यंगचित्रकार म्हेत्रे सर यांच्या हे होणार आहे आणि त्यावेळी खूप व्यंगचित्रकार इथे उपस्थित राहतील.